नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी अपडेट आहे की महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही यशस्वीपणे चालू आहे. ही माहिती आदिती तटकरे, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरती ही माहिती दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली ही अपडेट लाडकी बहीण योजना संदर्भात ही चालू अपडेट काय आहे व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही यशस्वीपणे पुन्हा एकदा कशा पद्धतीने चालू आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आदिती तटकरे यांचं फेसबुक पेज आहे. या पेजवरती त्यांनी मगाशीच म्हणजे 2 तासा अगोदर त्यांनी पोस्ट केलेला आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय अपडेट दिलेला आहे बघा. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींना सन्मान निधी या ठिकाणी वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. बघा, बऱ्याच जणांच्या आम्हाला कमेंट होते की माहिती खोटी आहे, तर आपल्या खुद्द महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या या फेसबुक अकाउंटवरती ही मोठी पोस्ट या ठिकाणी अपडेट केलेल्या आहेत. खरं तर या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली ही जी योजना आहे, या योजनेचं जे सन्मान निधी आहे ते सन्मान निधी ही आचारसंहितेमुळे रखडलेलं होतं. पुन्हा एकदा आजपासून टप्प्याटप्प्याने पात्र भगिनींना सन्मान निधी या ठिकाणी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, थोडक्यात या ठिकाणी ही योजना का विशेष आहे याबद्दल देखील आपले लाडके मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे. ही योजना का विशेष आहे बघा, एक आहे आर्थिक आधार. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी स्थैर्य देण्यासाठी आधार आहे. बघा, या योजनेचा आपल्याला विशेष काय आहे तेही या ठिकाणी आर्थिक आधारच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरा आहे सन्मानाचा भाव. केवळ निधी देण्यापुरता ही योजना या ठिकाणी मर्यादित नसून बघा महिलांच्या आत्मसन्मानाला प्रोत्साहन देणारी आहे. सशक्तीकरण, बघा सशक्तीकरणाच्या दृष्टीने ही योजना का विशेष आहे.
महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न जो त्यांच्या जीवनाचा स्तर या ठिकाणी उंचावण्यात मदत करतो. बघा, मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी सुरू झालेल्या या उपक्रमाचा आजचा टप्पा पूर्ण करताना महिलांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून मन या ठिकाणी भरून येतं. हा निधी त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल अशी या ठिकाणी आशा आहे. बघा कशा पद्धतीने त्यांनी त्यांचं वक्तव्य या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. बघा पहिल्या टप्प्यात कशा पद्धतीने त्यांची अपडेट आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात बघा, पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे 12,67,503 भगिनींना सन्मान निधी या ठिकाणी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हे झालं पहिल्या टप्प्यात. त्यानंतर अपडेट काय आहे बघा पुन्हा एकदा, या महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखीन एक महत्त्वाचे पाऊल टाकत मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून दुसऱ्या टप्प्यात बघा, मगाशी पहिल्या टप्प्यात तर आता दुसऱ्या टप्प्यात सुमारे 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी या ठिकाणी वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू झाली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स पोस्टवरती, आपल्या अकाउंटवरती अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात डिसेंबरचा जो हप्ता आहे तो हप्ता आचारसंहितेमुळे रखडलेला होता आणि पुन्हा एकदा आज नव्याने या ठिकाणी ही जी टप्पा आहे, ही जी सन्मान निधी आहे ती सन्मान निधी या ठिकाणी वितरित करण्याची घोषणा या ठिकाणी केलेला आहे. टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यात एकूणच पहिल्या टप्प्यात जे आधार सीडिंग राहिलेले आहे सुमारे 12,67,503 भगिनींना या ठिकाणी म्हणजे 12,87,503 भगिनींना या ठिकाणी सन्मान निधी वितरित करण्याची घोषणा केलेली आहे.
व तसेच दुसऱ्या टप्प्यात 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.